हं? तुका येडी म्हटलंय मी हा
नाही तर का हा होय त्या काय विचार
सांगा ना.
काय विचारू
ही येडी मा येडीची नमुने का बघ
रोग घेऊन येतो नुसता घरी.
या आता
तसाच करतो.
ए बाबा अरे
टायसूच्या पुढच्या झाला. टायसू तरी बरा खाजवतो फक्त. हम्म?
आंघोळ बिंघोळ तुका काय करूचीच नाही हा?
काय म्या करी
आंघोळ बिंघोळ करूचीच नाही ना बुरसाच राहायचा ना तुका हा चार चार दिवसांनीच आंघोळ करूची आहे तुका
कोणा बोलता की मी आता आंघोळ करतोय
कधी
आत्ता
आता
अगे रोजची नाटकं असत तुझी
नाव.
काय
बारा वाजता आंघोळीचो टाइम आहे हो
बारा वाजताच असा नाही असं असलं तर का आता
काय काय होतं
तुका काय जाता?
मग काय
म्हणजे
ने.
चौकाश करी मग तुमचा तुझा काय काय नाही तर काय
कोण काय बोलत नाही म्हणून आपला चला
हम्म. बोलत नाही ओघ घाल डोक्यात अरे ओ नुसते डोक्यात कसे खात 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 ती
व तुझ्या डोक्यातले झाले
ती पिशवा आहे पिशवा.
खैसून बाई अवदिसा काय जाणार कोण
पिशवा झाली पिशवा.
पिसवा ते पिसवा
पिशवा.
खची
ह्याची पिशवा. ती परत आली.
पिसवा का खरबो
होय ती परत आली. होय.
नुसती ग- डोक्यात खात खरडून खरडून ती नकटा पण माझी गेली हे बघ
जेसीबी मागवया जेसीबी जेसीबी मागवया खरडू
काय कित्या हम्म.
नाकटा तुझी गेली तर हा
हा गॅबीची वाढव आणि खरडून टाक
जेसीबी जेसीबी
जे तिची
ऐक त्या ह्या तुका गाणं आता हम्म, काय आता
गुलाबी साडी.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल
तिनू नाही बघितलाय पण.
हा बघितलंय खायचं गाणं माहिती आता
तिनू बघितलाय.
काय काय
साडी घालून साडी हा माहिती आता माहिती आहे म्हणून सांगू हाळी ते बघित राहू नको
माका आमका नाही असला माहिती काय का आणि आम्ही आपला कधी घरात आणूच येत नाही नाही तर गाणा
काय अगे गुलाबी साडी नखरेवाली कुठे निघाली पागल करते तुझी मोरनी सी चाल गुलाबी साडी आणि लाली लाल लाल
हम्म. हो.
ते गाणं गाण्यापेक्षा शेंगो काय?
गुलाबी साडी आणि लाल
हा काय
गुलाबी साडी आणि लाल
लाली लाल लाल
लाली लाल
दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ बोल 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 दिस दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ बोल काय?
हम्म. आता काय सांग नाचता कसा चालू हा. माका नाही येत बोला तुझ्यासारख्या.
अगे दिसते मी भारी. बोल दिसते मी भारी.
बोला ना.
दिचीची बॅट झाली.
दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
दिशी बॅटरी साडी. मग
दिसते मी भारी. अगे दिसते मी भारी.
हा.
म्हण तू म्हण.
मन. दिशी बॅटरी गा भा भाडी.
दिसते मी भारी. म्हण.
माका ना त्याकाच सांग ना.
म्हण तू दिसते मी भारी.
दिसते मी भारी.
राजा फोटो माझा काढ.
राजा थांब मी गाणं गाते. नाही मला यादच नाही.
हा. नाही नाही येणार.
गुलाबी साडी.
म्हण.
लाव ना मग गाणार मी. टीव्हीवर लावेल तर मी गाईल. असं नाही फावत.
तसं नको. टीव्हीवर लावलं तर मला कॉपीराईट बसणार.
दिसते मी भारी राजा फोटो माझ्या काढ.
माझ्या नाही ग माझा.
माझा.
माझा काढ. आय, आता तू बोल.
दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
दिशी बॅटरी साडी.
दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
होय.
म्हण.
दिशी बॅटरी गाडी
दिसते. दिस हा दिसते.
दिसत ते. तिची गाडी. आणि याची दाढी.
आहे राजा फोटो माझा काढ म्हण.
हं. अरे काहीतरी सांगत राहा मग आता.
राजा
खाज येते सांगू नको काय पण पिशवा झाली आहे.
पिसवा झाली आहेत सगळी अंगात.
हो पिसुवा माझ्या झाली.
कित कित कुत्राची.
खात खात आणि त्या डोक्यात माझी एवढीसा झाली आहे माका पाठी माझी. हे आता खडून खडून माका नाचता तरी ह. असे खडून खडून टाकते.
ए ए त्याच्या तिच्या तिच्या केसात जरा मुंगळ्याची पावडर मार जा, जा मुंगळ्याची पावडर.
हा?
मुंगळ्याची पावडर मार जा.
तुमच्या केसात पावडर मारायला सांग मुंगळ्यांची.
कोणत्या उंदराची माझ्या डोक्यात?
खाज येते म्हणून.
मग मेलं.
उंदीर बिंदीर असलं तर जाऊन दे ना.
कुत्र्याच्या कुत्र्याचे मार. नको नको ते काय
काय पहिलं पुढचं गाणं म्हणायची ती? माहिती आहे एक व्हिडिओ होती एकदा इंस्टाग्रामवर टाकलेली ती.
नाही.
कुठचं तरी होतं.
याद नाही. कुठलं गाणं?
कुत्रो.
आहे तू कसला गाणं म्हणायचं? पहिला कसला गाणं म्हणायचं?
हा?
सांग ना, कसलं गाणं म्हणायचं? पहिला?
कसला काय?
कसलं तरी गाणं म्हणायचं ना.
नवीन काय आणि काय काय?
सांग.
कुठलं मराठी?
हम्म.
मराठीच असेल.
हे बघ ते त्यात तरी चांगले बाण.
थांबा बांधते. पिशवा झाली मला पण.
तुका पिसवा झाली हं?
होय खा.
हम्म. पकडे जावा बाहेर आणि खळ्यात बसा आणि काढा.
तुका झाली आता ती आणि.
हे बघ खाज येते.
आमका नको. अगं डोक्यात तो पोरो का काय?
झालो.
आहे ह्याका ह्याका कोण सांगताय? ह्या काय सांगता माहिती हा? कोंबडी हयच बसाले.
मी नाही बोलली मी नाही बोलली मला ओरडेल ना.
उगाच ते
मग ते कोंबडी बसवत
मी नाही बसवत. ती येऊन बसते तुम्ही बघतात ना ती येऊन बसते.
म्हणता टाकू नको टाकू नको त्याका लागला बिगला तर.
कोणा?
तो
कोंबडे. बाहेर टाकू नको म्हणता लागला बिगला त्याका तर.
हा लागला तर मरा नाही मेली तरी काय ऐकत नाही. मी काय लय खायत नाही. म्हणजे पोटात अं, म्हणजे अं, लय झा खाल्लं का प- हागान जाता माका. हा. हा बघ.
बघ कसा करतोय. फटके इलो काय? फटका वाको इलो.
फटकेचो वाकोइलो काय?
वाको इलो.
हे खैसून तरी काहीतरी जातत काहीतरी खातत आणि ती येत त्याच आणि घरात
फटकेचो वाको इलो. आणि मग हय येऊन खूप
काय खाल्लं काय खाल्लं?
काय काय खावत नाही
कुत्र्याचंच काल मटण खाल्लं तेवढा.
कुत्र्याचा बघा कुत्र्याचाच खावा.
आणि डुक्कर. शी.
तर मग कुत्रं कसं झालं तो अगं रे माझ्या घरातील.
कसं लागते ते? कसं लागते कुत्र्याचं मटण?
काय? आता तिया खा.
शी.
खाऊन बघ आमका काय माहिती कसं लागतं.
ह्याला ह्याला विचारा.
आणि तुझ्या बापाचे विचार. कुत्र्याचा बापा.
ते थोडी खातात.
कुत्री बघलं किती हाडलं ना ते.
कोणी?
अशी करत.
कोण?
ह्याच्या बापाची.
काय आणणार तुका स्वप्न पडला काय?
कोणा?
ते मी फोटो दाखवला असेल ना क्रेझीच्या.
स्वप्न देखीत नाही का?
एकच आहे कुत्रा आहे कुत्री नाही. एक आहे कुत्रा आहे. फोटो दाखवलेला ना. सफेद आहे.
हम्म.
एकच आहे भरपूर नाही आहे.
मोबाईल तर कशी
प्राणी संग्रहालय थोडी केलंय.
गाणं गाण तुका गाणं म्हणायचं होतं का पहिला?
हम्म.
खायचा?
लक्ष पर
जाने मेरी जाने मन बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. म्हण.
हम्म.
म्हण.
आता विचार
म्हण ना आता.
जाने मेरे जाने लेखनचा घेर माझा देव माझा भारी. देव माझा भारी. हा. आता नाही.
सकाळी सकाळी आहे बरोबर टाइमपास झालो. आता कामाधंद्याचा बघूया.
हम्म. हम्म.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. <laughs> Bye bye.